नमस्कार, मी राधिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे हिंदी लर्न विथ राधिका. तर आज आपण बघणार आहोत 7th स्टँडर्डची जी पोयम आहे Rahim ke dohe, त्याचे क्वेश्चन आन्सर्स पण बघणार आहोत आणि पोयम पूर्ण डिटेलमध्ये पण समजून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला एक्झामला कोणताच प्रॉब्लेम होणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे, कही रहीम सपती सके बनत बहुत बहुरीत, विपती कसोटी जे कसे तेही साचे मीत. ह्याच्यातून रहीमनला काय समजवायचं आहे, तर एक खरा मित्र कसा असला पाहिजे हे रहीमन आपल्याला त्याच्यातून समजावून सांगतात. म्हणजेच काय, रहीमदास जी कहते हैं जब हमारे पास संपत्ति होती है तो लोग अपने आप हमारे सगे रिश्तेदार और मित्र बनने का प्रयास करते हैं. म्हणजे ज्या वेळेस आपल्याकडे खूप सारी संपत्ती असते, आपण खूप श्रीमंत असतो, त्यावेळेस खूप म्हणजे लांब लांबची लोक सुद्धा आपला मित्र आहे किंवा आपला नातेवाईक आहे असं बनायचं म्हणजे काय करतात, नाटक करतात, प्रयत्न करतात. पर सच्चे मित्र वही होते हैं जो विपदी या विपदा आने पर भी हमारे साथ बने रहते हैं. पण खरे मित्र कोण असतात, ज्यावेळेस आपल्यावरती एखादं संकट येतं त्यावेळेस सुद्धा त्या संकटामध्ये आपली साथ देणारे जे असतात ते आपले कोण असतात, तर खरे मित्र असतात. वही हमारे सच्चे मित्र होते हैं, उनका साथ हमें कभी नहीं छोड़ना चाहिए. मग रहीमन काय म्हणतात, तर ज्यांनी तुम्हाला संकटाच्या काळामध्ये मदत केलेली आहे त्या लोकांची साथ तुम्ही कधीच सोडू नका. आणि जे खोटं खोटं प्रयत्न करतायत किंवा दाखवतायत, जेव्हा आपली सिच्युएशन चांगली असते त्यावेळेस जे दाखवतात अशा लोकांपासून तुम्ही लांब राहा. आता ह्याच्यामध्ये जे आपल्याला दिलेलं आहे, जसे की शब्दार्थ आलेले आहेत, कही, तो कहीचा अर्थ काय येणार आहे, केहना. त्यानंतर सपतीचा अर्थ येणार आहे धन किंवा आपल्याकडे जी पण काही प्रॉपर्टी असते ती, ते झालं धन. सगे म्हणजे जसे की आपले रिश्तेदार येणार आहेत. बनतचा येणार आहे मिनिंग बनते है. आणि रीत म्हणजे तरीका, जो काय ढंग वगैरे जे काही असणार आहे, म्हणजे ते आपलं जे चालीरीती परंपरा किंवा आपला जो तरीका असणार आहे जगण्याचा तो. त्यानंतर विपती, विपतीचा अर्थ येणार आहे संकट किंवा कठीणाई. त्यानंतर आहे कसोटी जे कसे, म्हणजेच काय तर बुरे समय में जो साथ में, म्हणजे जो आपल्या सोबत संकटात सुद्धा आपल्या सोबत राहणार आहे तो. तेईच येणार आहे वेही. आणि सांचेचा अर्थ येणार आहे सच्चा म्हणजेच खरा. त्यानंतर आहे मित, मितचा अर्थ येणार आहे मित्र किंवा आपले जे खरेच रिश्तेदार आहेत किंवा खरे आपल्याला संकटात साथ देणार आहेत ती लोक. आता आपला सेकंड जो आहे तो काय असणार आहे, जाल परे जल जात बही तजी मिनन को मोह, रहीमन मछली नीर को तउन छांडती छोह. सो ह्याचा आता पहिल्यांदा मिनिंग समजून घेऊया. ह्याच्यावरून त्यांना काय सांगायचं आहे की इस दोहे में रहीम दास जी ने जल के प्रति मछली के एक तरफा प्रेम को दर्शाया है. म्हणजे मासा जो असतो किंवा मछली जी असते तिचं प्रेम काय आहे तर एकतर्फी आहे. म्हणजेच काय तर ती फक्त पाण्यावरती प्रेम करते, पाणी तिच्यावरती प्रेम नाही करत, हे सांगितलं आहे. आता आधी शब्दार्थ बघूया. परेचा अर्थ येणार आहे पडणे पर, जल म्हणजेच पाणी आणि जात म्हणजे जाता, बहीचं येणार आहे बहना म्हणजे वाहणं, त्यानंतर तजीचं येणार आहे छोडणं म्हणजे सोडून देणं, मीनन म्हणजेच मछलिया, मीननचा अर्थ येणार आहे मासे किंवा मछलिया, मोह म्हणजेच काय लगाव, जो त्याच्या प्रती जो प्रेम असतो ते, मछरीचं पण येणार आहे मछली, नीर म्हणजेच काय तर जल किंवा पाणी, तऊच येणार आहे तब भी न म्हणजे तेव्हा पण नाही सोडू शकत, छांडतीचं येणार आहे छोडती आणि छोहच येणार आहे प्रेम किंवा प्यार. आता ह्याचा मिनिंग काय येणार आहे तर रहीमदास जी कहते हैं कि जब मछली पकड़ने के लिए जल में जाल डाला जाता है तो इस जल बहकर बाहर निकल जाता है. म्हणजे ज्यावेळेस मासे पकडण्यासाठी त्याच्या आतमध्ये जाळं टाकलं जातं त्यावेळेस काय होतं तर जे पाणी आहे ते मछलीवरती प्रेम कधीपर्यंत करतं तर जोपर्यंत मछली पाण्यामध्ये आहे तोपर्यंत, आणि जसं जाळं टाकलं जातं तसं पाणी काय करतं तिच्यावर असलेलं प्रेम सोडून देतं, म्हणजेच काय तर त्या जाळ्यातून खाली जातं आणि त्या जाळ्यामध्ये एकटी कोण अडकली जाते तर मछली म्हणजेच मासा अडकला जातो. वह मछली के प्रति अपना मोह त्याग देता है आणि तो आपलं जे प्रेम आहे मछलीवरचं ते सोडून देतो. लेकिन मछली का प्रेम जल के प्रति इतना अधिक होता है कि वो जल से अलग होते ही अपने प्राण त्याग देती है. यही सच्चा प्रेम है. पण मासा असं करतो का तर असं नाही करत. तो काय करतो तर जेव्हा त्याला पाण्यातून बाहेर काढलं जातं त्यावेळेस तो काय करतो तर आपला जीव सोडून देतो, म्हणजेच काय तर तो मरून जातो. तर प्रेम काय झालं एकतर्फी झालं, म्हणजे वन साइड त्यांचं लव झालं. म्हणजेच काय तर पाण्याला मछलीवर प्रेम होतं का तर नाही, मछलीला पाण्यावर प्रेम होतं का तर हो, कारण जेव्हा तिला पाण्यातून बाहेर काढलं गेलं तेव्हा तिने काय केलं तर स्वतःचा जीव दिला. त्यानंतर थर्ड नंबर आहे तरवर फल नहीं खात है सरवर पियतन पान, कही रहीम परकाज हित संपत्ती सचही सुजान. आता ह्याच्यामधून रहीमनला काय सांगायचं आहे तर रहीमदास जी ने इस दोहे में मनुष्य में पाए जाने वाले परोपकार की भावना को प्रकट किया है, अर्थात दूसरों की भलाई करना. म्हणजेच काय, जर तुमच्याकडे एखादं धन आहे, संपत्ती आहे तर त्याचा उपयोग तुम्ही तुमच्यासाठी न करता दुसऱ्यांसाठी किती करू शकता हे त्यांना त्याच्यातून समजवायचं आहे. आता ह्याचे शब्दार्थ बघूया. पहिला आहे तरुवर. आता तरुवरचा अर्थ काय होणार आहे? वृक्ष. त्याच्यानंतर नहीचा अर्थ होणार आहे नहीं म्हणजेच नाही. खातचं येणार आहे खाणं, म्हणजेच जे काही जेवण आहे, खाणं आहे ते. त्याच्यानंतर सरोवर म्हणजे सरोवर किंवा तलाव असू शकतो, म्हणजेच तळ. पियतचा अर्थ येणार आहे पिते, म्हणजे जे पिणार आहे त्याला काय म्हणणार आहे? पियत. पानचं येणार आहे पाणी आणि कहीचं येणार आहे कहते, म्हणजे जे बोलतात. परकाचं येणार आहे दुसरो के लिए काम, म्हणजे परकाज म्हणजे दुसऱ्यांसाठी केलेलं काम. हित म्हणजेच भलाई, दुसऱ्यांचं भलं कशामध्ये आहे. संपत्ती म्हणजे जी धन दौलत आहे ते. सचहीचं येणार आहे संग्रह, म्हणजे जो एकत्रित करून ठेवतो आपण, संचय करून ठेवतो तो, किंवा बचत. सुजानचं येणार आहे सज्जन किंवा जे ज्ञानी लोक असतात ते. आता ह्याचं मिनिंग बघूया. रहीम दास जी कहते हैं कि जिस प्रकार वृक्ष अपने फल कभी नहीं खाता, म्हणजेच काय, झाडावर जी फळं लागलेली आहेत ती कधी झाडाने खाल्लेली बघितली आहेत का? तर नाही. झाडावरची फळं झाड कधीच खात नाही. और सरोवर अपने द्वारा संचित किया गया जल कभी नहीं पीता. म्हणजेच काय, सरोवर काय करतो, तलाव काय करतो, पाऊस आल्यावरती पावसाचं पाणी संचयन करून ठेवतो, म्हणजेच काय तर एकत्रित करून ठेवतो, साठवून ठेवतो. पण ते पाणी तो स्वतः पितो का? तर नाही. उसी प्रकार सज्जन और विद्वान लोग अपने द्वारा संग्रह किए गए धन का उपयोग अपने लिए नहीं बल्कि दूसरों की भलाई में करते हैं या भलाई के लिए करते हैं. तसंच जे ज्ञानी लोक असतात, जी बुद्धिमान लोक आहेत किंवा जे चांगले, जसं की फॉर एक्झाम्पल रतन टाटा, त्यांनी जी कमवलेली कमाई आहे त्याचा उपयोग ते कोणासाठी करतात तर दुसऱ्यांसाठी करतात. म्हणून रहीमनदास काय म्हणतात, जी तुम्ही धन संपत्ती जी कमवणार आहात त्याचा उपयोग तुम्हाला दुसऱ्यांसाठी करता आला पाहिजे, म्हणजे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही त्याचा उपयोग नाही केला पाहिजे. त्यानंतर फोर्थ नंबर आहे, थोते बादर पार के जो रहीम गहरात, धनी पुरुष निर्धन भये करे पाछिली बात. आता हा प्रसंग कशावरती त्यांनी सांगितलेला आहे तर रहीम दास जी के इस दोहे के माध्यम से बताना चाहते हैं कि मनुष्य निर्धन होने के बाद भी पुराने दिनों के ऐश्वर्य की बातें करते रहते. म्हणजे जसे की एखादा व्यक्ती अगोदर खूप श्रीमंत होता, पण आता त्याच्याकडे म्हणजे एवढी श्रीमंती नाहीये किंवा खूप कमी श्रीमंती आहे किंवा गरीब झालाय, पण तो काय करतो तर ज्या पाठच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे ज्याची पिछली बातें आहेत त्याच्या पास्ट टेन्स वरती तो कंटिन्यू बोलत राहतो. सो आता त्याचे आधी शब्दार्थ बघूया. थोथेचे येणार आहे खोकले, म्हणजे ज्याच्यात काही अर्थच नाही अशा गोष्टी, निरर्थक गोष्टी म्हणजे ज्या होऊन गेलेल्या आहेत त्याच्याबद्दल तो बोलत राहतो. बादरचं येणार आहे बादल, म्हणजे जे क्लाउड येतात, ढग येतात ते.
क्वारचं येणार आहे अश्विन. अश्विन महिना जो कधी असणार आहे? सितंबर आणि ऑक्टोबरच्या मधला जो महिना असणार आहे तो. जोचं येणार आहे जैसे, म्हणजे जसे असेल तसे. गहराचं येणार आहे गर्जना, म्हणजे खूप मोठा आवाज करणं. धनीचं येणार आहे धनवान, ज्याच्याकडे खूप सारी संपत्ती वगैरे आहे. निर्धनचं येणार आहे गरीब, म्हणजे आता त्याच्याकडे काहीच नाहीये. त्यानंतर येणार आहे भये, म्हणजे हो जाते है. पाछिली म्हणजे पिछली, पुराणी ज्या गोष्टी होऊन गेल्या त्याच्या फक्त गप्पा मारणे. आता ह्याचं मिनिंग काय येणार आहे तर रहीम दास जी कहते हैं कि जिस प्रकार अश्विन के महीने में जो बादल आते हैं वो थोते होते हैं. म्हणजे जेव्हा सितंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये जे बादल येतात, म्हणजेच काय तर ढग जे आवाज करतात, हे काय असतात? खोकले असतात. म्हणजे बोलतात ना, जो गरजता है वो कभी नहीं बरसता है, त्या प्रकारे ना ते फक्त आणि फक्त बोलत राहतात. म्हणजेच काय तर अशी लोक असतात जे फक्त बोलत राहतात, ते काहीच कामं करत नाही किंवा ते होऊन गेलेला उगाच फुकट गप्पा मारायचे म्हणून ते मारत असतात. त्यानंतर आहे वे केवल गरजते हैं लेकिन बरसते नहीं है. उसी प्रकार धनी पुरुष निर्धन होने पर अपने सुख में बिताए हुए दिनों की बातें करता रहता है. म्हणजेच काय तर तो व्यक्ती काय करतो, पास्ट टेन्स मध्ये त्याने जे काय म्हणजे आयुष्यामध्ये दिवस घालवले त्याचे फक्त गप्पा गप्पा मारत राहतो. म्हणजेच काय तर ह्या गोष्टीचं काय ते पूर्णपणे निरर्थक असणार आहे. अशा प्रकारचे तो फक्त गप्पा मारत राहतो. जिसका वर्तमान में कोई मतलब नहीं होता. आणि त्याचा आता पास्ट ह्याचा प्रेझेंटशी काहीच त्याचा मतलब नसतो, फक्त उगाचच म्हणजे बडाया मारणं की आम्ही असं केलं तसं केलं या प्रकारे. वह अपने सुख में बिताए हुए पलों को याद करते रहते हैं लेकिन अपनी वर्तमान स्थिति में कोई सुधार नहीं करते. म्हणजे ते फक्त पास्ट टेन्स बद्दल गप्पा मारत राहणार की आम्ही असं केलं तसं केलं, पण जर तुमची परिस्थिती सुधारली म्हणजे समजा बिघडली आहे तर तुम्ही ती सुधारवायला पाहिजे. जसं की प्रेझेंट टेन्स मध्ये त्याच्यामध्ये काहीतरी सुधार आणायला पाहिजे, पण ते तसं न करता काय करतात, फक्त पास्ट टेन्सच्या गप्पा मारत राहतात. ह्या लोकांसाठी रहीमनने ही लाईन बोललेली आहे. त्यानंतर फिफ्थ नंबरची जी लाईन आहे, धरती की सी रीत है सीत घाम ओ मेह, जैसे परे सो सही रहे त्यो रहीमन यह देह. आता प्रसंग काय आहे तर इस दोहे में रहीम दास जी ने मनुष्य के शरीर की तुलना धरती से की है. म्हणजेच काय, रहीमन काय म्हणतात, माणसाचं जे शरीर आहे ते कशासारखं आहे तर धरतीसारखं आहे, जमिनीसारखं आहे. आता शब्दार्थ अगोदर बघूया. रीत म्हणजेच ढंग, जे त्याची चालण्याची रीत जी परंपरा आहे. शीत म्हणजे काय, सर्दी म्हणजे जो थंडीचा जो मोसम असतो तो. घाम यानी धूप, जेव्हा गरमी खूप असते. औच येणार आहे और, मेहच येणार आहे बारिश. त्यानंतर परे म्हणजे पडना.
सो यानी सारा आणि सही यानी सहना, त्योचा अर्थ येणार आहे वैसे आणि देह म्हणजे काय तर शरीर. आता ह्याचा शब्द म्हणजे त्याचं मिनिंग काय होणार आहे ह्या लाईनीचं, तर रहीमदास काय म्हणतात, तर रहीमदास जी कहते हैं कि जिस प्रकार हमारी धरती सर्दी गर्मी बरसात के मौसम को एक समान भाव से झेल लेती है. म्हणजेच काय, सर्दी झाली, गरमी झाली, पाऊस, पाणी, ऊन, वारा हे सगळं आपली धरती जी आहे ती कशी सहन करते, तर सेम त्याच भावाने. कधी बोलते का आज खूप थंडी आहे तर मला नाही आज हे करायचं, किंवा सूर्य बोलतो का की मला नाही उगवायचंय. सो अशा प्रकारे सर्दी गरमी जे काही जे मोसम आहे ती धरती कशा प्रकारे म्हणजे एकाच भावाने जी सहन करते तशा प्रकारे म्हणजेच उसी प्रकार हमारे शरीर में भी वैसे ही क्षमता होनी चाहिए, हम जीवन में आने वाले परिवर्तन और सुख दुख को सहज रूप से स्वीकार कर सके. मग माणसाचं शरीर किंवा माणसाचा स्वभाव सुद्धा असाच बनला पाहिजे. जर तुमच्या आयुष्यात कधी सुख दुःख काही जरी आले तरी तुम्हाला ते समान भावाने उपभोगता आले पाहिजे किंवा ते तुम्हाला सहन करता आलं पाहिजे, असं रहीमनदास म्हणतात. अशा प्रकारे या दोह्यांचा अर्थ आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, हे जे दोहे समजवलेले आहेत ते समजले असतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या क्वेश्चन आन्सर सोबत. तोपर्यंत बाय बाय.